राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. राज्यात अनेक नेत्यांनी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली देखील वाहिलेली आहे. सकाळी अचानक छातीत दुखत असल्याची तक्रार त्यांनी कुटुंबियांकडे केली असता पुढील काही वेळातच त्यांचे निधन झाले. शिवाजीराव कर्डिले यांच्या अशा अचानक जाण्याने कुटुंबियांना मोठा धक्का बसलेला आहे. शिवाजीराव कर्डिले आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी अहोरात्र झटत होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे. शिवाजीराव कर्डिले यांनी वयाच्या 67व्या वर्षी शेवटचा श्वास घेतला. नगर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते राजकारणात सक्रिय होते. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाने संपूर्ण नगर जिल्ह्यात शोककळा पसरलेली आहे. आमदार रोहित पवार यांनी देखील सोशल मीडियावरती श्रद्धांजलीची पोस्ट केलेली आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे निधन आज सकाळी 8:30च्या दरम्यान झाले. राहुरी मतदारसंघात त्यांचे एक हाती प्रभुत्व मानले जाते. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी देखील होते. सकाळी अचानकपणे छातीत दुखत असल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची बातमी नगर जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरली असून लोकांनी थेट रुग्णालयाकडे धाव घेतलेली आहे. जनमानसामध्ये एक चांगली प्रतिमा राखून असलेले ते आमदार आहेत. पहिल्यांदा शिवाजीराव कर्डिले हे अपक्ष म्हणून आमदार निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि प्रवास करत आता ते भाजपामध्ये होते. सलग 3 वेळा ते आमदार म्हणून देखील निवडून आलेले आहेत. दुधाच्या व्यवसायापासून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. त्यांनी 6 वेळा त्यांच्या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.